निष्काम कर्मयोगी जगतगुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश्वर विभूषित जगद्गुरु स्वामी शांतीगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं आणि अथक परिश्रमातून ओझर येथे निर्माण करण्यात आलेल्या देवभूमी चणशांती धाम येथे आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचे अभिषेक पूजन दिंडी सोहळा रिंगण नामजप महाआरती भजन आदी विविध कार्यक्रम संपन्न झाले भाविकांची मांदियाळी आणि भक्तीपूर्ण वातावरणामुळे जनशांती धामात अवतरली होती ओझर येथील निष्काम कर्मयोगी जनार्दन स्वामी मौनगिरीजी देवभूमी जनशांतीधाम नाशिक जिल्ह्यात आकर्षणाचे केंद्र ठरले आहे या धामात शेकडो देवी देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे जगद्गुरु स्वामी शांतीगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं आषाढी एकादशी निमित्त येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील मूर्तीस ब्रह्मवृंदांच्या पवित्र मंत्रघोषात अभिषेक महापूजन करण्यात आले यावेळी पहाटे ठीक पाच वाजता नित्यनियम विधी ध्यान प्राणायाम नामजप भजन महाआरती संपन्न झाली दुपार सत्रात दिंडी सोहळा नामजप रिंगण महाआरती भजन पूजन फराळ वाटप मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले दिंडी सोहळ्याचं आयोजन आणि भाविकांच्या प्रचंड उत्साहानं जनशांतीधाम येथे जणू पंढरी चौतरली होती कार्यक्रमाचे पौरोहित्य पंडित महेश शास्त्री पैठणकर यांनी केले यावेळी आश्रमीय संत देवानंद गिरी महाराज ऋषिकेश गिरी महाराज दयानंद महाराज ऋषभ देवानंद महाराज व्यवस्थापक संतोष अणवट केटी काशी ज्ञानेश्वर भुसे पत्रकार अमर आढाव सतीश जाधव आकाश दळवी रामेश्वर पुजारी रवींद्र जगझाप गौरव जाधव महेश ताकाटे हरीश सोमवंशी सुनील मते प्रदीप धोंडगे नंदाताई शिंदे विठाबाई नवले हेमलता जाधव कविता जगझाप जिजाबाई घटकळ लीलाताई बणकर हिराबाई कड यांच्यासह आश्रमीय सेवेकरी आणि भाविक उपस्थित होते भगवान की देव महाराज निवृत्व सोपान मोमता बाई एकनाथ नांद तुकार सोपान मोठा बाई एकनाथ नांद सोपान मोमता बाई एकनाथ नांद सोपान मोमताबाई एकनाथ नांद तुकार सोपान मोमता बाई एकनाथ राम कृष्ण हरे जय जय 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 राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हर जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे कृष्ण जय जत्नक नंद तुकार स्वपन यंद तुकार राम कृष्ण हरे जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण पंडरी भगवान विष्ठलपुरी माता जी